नमस्कार. मला कल्पना आहे की माझ्यानंतर आपले उद्घाटक मनोज कुमार झा आणि संमेलन अध्यक्ष द्वादशीवार सर हे बोलणार आहेत आणि त्यांच्यासाठी आपण सर्व जमलेले आहोत. त्यांच्या विचारातून आपल्याला गांधीचं मोठेपणा कळणार आहे. त्यामुळे आपला फारसा वेळ नाही, अवघ्या 5 ते 6 मिनिटामध्ये नेमकेपणा बोलणार आहे. बरंचसं डॉक्टर सप्तर्षी यांनी कथन केल्यामुळे माझं काम खूप सोपं झालेलं आहे. हे संमेलन आपण का घेत आहोत हे सांगायचं झालं तर आपल्या खूप संमेलन, महाराष्ट्रात संमेलन चुकाळ असतो, परंतु हे विचार साहित्य संमेलन आहे आणि ज्यांच्या विचारामुळे मार्गदर्शक मानतं सबंध जग, त्या राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या विचारांचं हे संकीर्तन आहे. म्हणून हे महाराष्ट्रातलं अतिशय वेगळं असं, कदाचित भारतातलं पहिलं गांधी विचार साहित्य संमेलन किंवा गांधी लिट फेस्ट आहे असं म्हणलं पाहिजे. हे गांधी विचाराचं आम्ही एक मिशन स्टेटमेंट तयार केलेलं आहे, ते सांगून मी थोडक्यामध्ये आपलं असं बोलणार आहे. हे आम्ही संमेलन काय घेत आहोत, ह्याची फलश्रुती काय आहे, आम्हाला काय अपेक्षित आहे, तर ते असं आहे की देशातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि नैतिक परिस्थिती ढासळलेली आहे हे आपण जाणता. गाडी रुळावर आणण्यासाठी भारतीय समाजाला पुन्हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचाराकडे जावंच लागेल. त्यांच्या विचारसरणीचा, चारित्र्याचा आणि शिलाचा त्यांच्या काळावर किती प्रभाव होता हे नाव अत्यंत आवश्यक आहे. राष्ट्रपितांचा विचार वैश्विक असून तो चिरकालीन आहे याचे भान सर्वांना येणे अत्यंत जरुरी आहे. म्हणून हे संमेलन आम्ही घेत आहोत. अगदी मार्टिन ल्युथर किंग घ्या, दलाई लामा घ्या, नेल्सन मंडेला घ्या किंवा बराक ओबामा घ्या, जगातील मोठमोठ्या लोकांना गांधी हे प्रेरणास्थान होते. अशी काय जादू आणि संबंध त्यांच्यात होतं, संबंध जग त्यांना मानतं? उत्तर अगदी स्पष्ट आहे. गांधी विचार हा मानवतेचा विचार आहे, विश्वशांती आणि सद्भावनेचा विचार आहे. सत्य, अहिंसा, करुणा, क्षमा, शांती या शाश्वत मूल्यांचा एक कृतिशील आविष्कार म्हणजे गांधीजी होते. पण आज भारतामध्ये गांधीला बदनाम करण्याचे अश्लाघ्य असे प्रयत्न त्यांच्या आणि त्यांच्या मार्गाचे उत्तराधिकरण व्हायचे प्रयत्न चालू आहेत. कारण सत्तारूढ तो केंद्रीय पक्ष भाजप आहे व ती संघ परिवार जो आचरतो विचारधारा आहे ती देशातील मूठभर अभिजन वर्ग आणि सर्वंकष भांडवलशाही समाज राज्य त्यांना स्थापित करायचे आहे. त्यांच्या विरुद्ध गांधी होते, कारण गांधी हे प्रथम अंत्योदय मग सर्वोदयाचा विचार करणारे होते. त्यामुळे आज देश अस्वस्थ आहे, त्यात मी फार भाष्य करणार, आपण सर्व जाणता आहात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही भारतीय लोकांनी, ज्यांच्याकडे भारतीय संविधानाचं सार्वभौमत्व आहे, त्यांनीच आता इनफ is enough, बस आता खूप झालं, अशा निर्धारण पुढे आलं पाहिजे.
पण ते कसं शक्य आहे? हे केवळ भाबडे स्वप्न किंवा भोंगळ आशावाद तर नाही ना? आजची जी प्रबळ केंद्रीय सत्ता आहे ती तिच्या पुढे न्याय हक्क मिळण्यासाठी आपण किती झगडू तरी आपल्याला यश मिळणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. या साऱ्या प्रश्नाचं शंकाकुश एकच उत्तर आहे, ते एकच उत्तर आहे, ते म्हणजे तुम्ही आम्ही सर्वांनी थोडं थोडं गांधी व्हायला पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वांनी थोडं थोडं गांधी व्हायला पाहिजे. गांधीजी केवळ भारताचे राष्ट्रपिताच नाहीत, तर आपण भारतीय माणसातील जी उदात्तता आहे, सहिष्णुता आहे आणि एकमेकाला धरून एकोप्याने राहण्याची आपली जी प्रवृत्ती आहे, शांतता मग सहज आपला बाणा आहे, ह्या अभिमानास्पद वारशाचे गांधीजी म्हणजे एक उन्नत आणि अनुकरणीय सदाकाळासाठी आहेत. गांधींनी आपल्याला काय दिलं? निर्भयता दिली, अहिंसक सत्याचे शस्त्र दिले आणि ते चालवण्याचे अभयशास्त्र दिलेले आहे. ते काय आहे? एका वाक्यात सांगायचं झालं तर आपला आतला आवाज आपण ऐकायला शिकलं पाहिजे आणि त्यावर कृती करायला शिकलं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानिले बहुमता. जे सत्य आहे ते आपलं मन सांगतं, बुद्धी सांगतं, तसं वागायचं. विचार करून शांतपणे समोरच्याला शाब्दिक हिंसा पण होणार नाही अशा पद्धतीने आपले मत सांगायचे, कारण आपले अस्त्र हे सत्य, विवेक आणि अहिंसाच आहे आणि आपला विरोध विचारांशी आहे, माणसाशी नाही. माऊली म्हणतात, जे खळाची व्यंकटी सांडो, त्या उक्तीप्रमाणे ज्ञानेश्वराच्या समोरचा माणूस नाही तर त्याच्या मनातील वाईट भावना, वाकडा विचार, देशविघातक विचार हा नष्ट करायचा आहे. त्यासाठी आपला काम करायचं आहे, त्यासाठी हे संमेलन आहे. आजच्या या सर्व अस्वस्थ परिस्थितीत गांधी विचारांच्या चिकित्सा मांडणीतून आजचे सर्व जटिल प्रश्न तोडगा निघू शकेल असा आमचा बुद्धिनिष्ठ विचारातून आम्ही संमेलन सुरू केलेलं आहे 3 दिवसाचं. हे संमेलन सर्वांसाठी आहे, खास करून तरुणाईसाठी आहे, कारण गांधीचे विचार आजही कसे दीपस्तंभासारखे मार्गदर्शक आहेत हे पटवून देण्यासाठी पुढील 3 दिवसामध्ये आपण जे 8 सेशन केलेले आहेत परिसंवाद, त्यातून आपल्याला तो उलगडा होणारच आहे. मला फक्त शेवटी एकच गोष्ट सांगायची आहे, गांधी हे कोणत्याही काळात आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये चालणारं आधार कार्ड आहे. ते ATM आहे. ATM म्हणजे एनी टाईम मनी नाही, तर एनी टाईम मिनिंगफुल असा ATM card आहे. मी त्यापुढे जाऊन असं म्हणजे ते अतुल कार्ड आहे. ATU म्हणजे ऑल टाईम युजफुल असं कार्ड आहे. ते कसं एनकॅश करायचं, त्याचा पिनकोड काय आहे, त्याचा चावी काय आहे, हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल, हे गांधी संमेलन तुम्हाला त्या ATUचं आणि ATMचं पिनकोड देईल आणि सर्व गोष्टी करेल. मी शेवटी एवढंच सांगेन की गांधी म्हणजे प्रेम, करुणा व सर्वांना आपलं मानणं, द्वेष, राग आणि हिंसेवर ताबा मिळवणं होय. हाच भाव एका गीतामध्ये जो व्यक्त केला त्या सॉंग मी थांबणार आहे.
प्यार की राह दिखा दुनिया को, प्यार की राह दिखा दुनिया को, रोके जो नफरत की आंधी, रोके जो नफरत की आंधी, तुम में ही कोई होगा गौतम, तुम में ही होगा कोई गौतम, तुम में ही होगा कोई गांधी, तुम में ही होगा कोई गांधी. आपल्या मनातलं प्रेम, करुणा जागृत करून थोडं आपण गांधी होऊया आणि या समाजातून परत जाऊया आणि त्याप्रमाणे थोडंसं काम करूया. मग पहा, गांधीच्या स्वप्नातला भारत साकार होण्यास वेळ लागणार नाही. मला फक्त एवढं सांगायचं आहे. धन्यवाद.